कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलेले आहेत, ज्यात सगळ्यात महत्त्वाचा माननीय मोदी साहेबांनी आमच्या शेतकऱ्यांकरता त्या ठिकाणी किसान सन्मान योजना आणली आणि आम्ही देखील त्याच्यासोबत नमो किसान सन्मान योजना आणली. 12,000 रुपये आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज या ठिकाणून जाणार आहेत. एवढंच नाही तर आपल्याला माहिती आहे, आम्ही सांगितलं होतं की शेतकऱ्यांना आम्ही दिवसा वीज देऊ, त्याच्याकरता आम्ही विजेचं त्या ठिकाणी सोलरायझेशन सुरू केलं.
रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्यासंदर्भात व त्याचबरोबर PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्यासंदर्भात आत्ताच जो आपण व्हिडिओ बघितला ते होते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याची व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत. तर त्याची तारीख नेमकी कोणती जाहीर झाली ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी राज्य सरकारच्या माध्यमातून एक मोठी घोषणा करण्यात आली होती की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आम्ही हप्त्यामध्ये वाढ करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, नमो किसान सन्मान निधी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ होणार आहे. पहिला शेतकरी बांधवांना 2000 रुपयाचा हप्ता येत गेला, आता 1000 रुपये वाढून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 3000 व PM किसान योजनेचे 2000 असे मिळून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकत्रित 5000 रुपये येणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आता जो आपण व्हिडिओ बघितला तेव्हा ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तर यांच्या माध्यमातून PM किसान योजनेच्या व PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्यासंदर्भात व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याची तारीख जाहीर करण्यात आली. शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दोन्ही हप्ते एकत्रित येणार आहेत. तर शेतकरी बांधवांनी, ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 6 हप्त्यापैकी 5 हप्त्यापैकी काही हप्ते वितरित झाले असतील किंवा PM किसान योजनेच्या 18 हप्त्यापैकी काही हप्ते अद्यापही शेतकरी बांधवांना मिळाले जर नसतील तर त्या शेतकरी बांधवांनी आपण आपलं राज्य सरकारच्या माध्यमातून व केंद्र सरकारच्या माध्यमातून 2 ते 3 महत्त्वाच्या अशा अटी घालून दिल्या होत्या. त्या अटी होत्या म्हणजे eKYC पूर्ण असणे, तर शेतकरी बांधवांनो, PM किसान योजनेचे बहुतांश शेतकरी बांधवांना अद्यापही काही हप्ते वितरित झालेले आहेत, पण बहुतांश शेतकरी बांधवांना अद्यापही काही हप्ते वितरित व्हायचे बाकी आहेत. व नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 5 हप्त्यापैकी काही शेतकरी बांधवांना हप्ते वितरित झालेत व काही शेतकरी बांधवांना अद्यापही हप्ते वितरित झालेले नाहीत. तर अशा शेतकरी बांधवांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून व केंद्र सरकारच्या माध्यमातून 2 ते 3 महत्त्वाच्या अशा अटी घालून दिल्या होत्या. ती अट होती म्हणजे eKYC पूर्ण असणे, बँक खात्याशी आधार संलग्न असणे व लँड सीडिंग नंबर S असणे. हे 3 डॉक्युमेंट ज्या शेतकरी बांधवांची बरोबर होती त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचे आतापर्यंत 5 हप्ते व PM किसान योजनेचे आतापर्यंत शेतकरी बांधवांना 19 हप्ते वितरित झालेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आता PM किसान योजनेच्या 19व्या व नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 6व्या हप्त्याची तारीख राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणाऱ्या 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या नमोचा 6वा व PM किसान योजनेचा 19वा हप्ता एकत्रित येणार आहेत. शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 5000 रुपये एकत्रित येणार आहेत. नमोचे 2 येत गेले तर आता नमोचे 3 येणार आहेत व PM किसान योजनेचे 2च, म्हणजे असे मिळून शेतकरी बांधवांच्या खात्यात शेतकरी बांधवांना 5000 रुपये एकत्रित येणार आहेत. तर शेतकरी बांधवांना ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही नमोचा व PM किसान योजनेचा हप्ता आलेला नसेल तर त्या शेतकरी बांधवांनी आपले मोबाईलवर किंवा महासेवा केंद्रावर जाऊन आपलं बेनिफिशरी स्टेटस PMचं किंवा नमोचं चेक करून घेऊ शकता की कोणत्याही क्षणी म्हणजे 26 जानेवारीला शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचा 19वा व नमो शेतकरी महासन्मान निधीचा 6वा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकत्रित येणार आहेत. पण आता सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल केले जातात की नमोचे हप्ते बंद होणार, तर शेतकरी बांधवांना कोण PM किसानचे हप्ते बंद होणार, पण शेतकरी बांधवांना अद्याप एकही हप्ता बंद होणार नाही. हा हप्ता सर्व शेतकरी बांधवांना मिळणार आहे. बहुतांश वर्तमानपत्रामध्ये व तसेच बहुतांश यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की PM किसान योजनेचा हप्ता बंद होणार, तर शेतकरी कुटुंबात एकालाच PM किसानचा लाभ मिळणार. तर शेतकरी बांधवांना तसं अद्यापही कुठेही काही नाही. तर शेतकरी बांधवांना सर्व हप्ते येणार. आता 19वा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. ज्या शेतकरी बांधवांना हप्ता येत गेला त्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 19व्या हप्त्याचं वितरण होणार आहे. व त्याचबरोबर PM नमो शेतकरी महासन्मान निधीचा 6व्या हप्त्याचं सुद्धा PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याबरोबर 6व्या हप्त्याचं सुद्धा वितरण होणार आहे. शेतकरी बांधवांना 5000 रुपये एकत्रित येणार आहेत. येणाऱ्या 26 जानेवारीला शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचा 19वा व नमो शेतकरी महासन्मान निधीचा 6वा हप्ता एकत्रित येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं PM किसान योजनेच्या 19व्या व नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 6व्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला.
तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.